आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील चिंचावड फाटा ढवळेश्वर गावातील धीरज भरत पवार वय सत्तावीस हा तरुण अभियंता त्याच्या शेतात मोटर सुरू करण्यासाठी गेला होता. पाय घसरल्याने तो विहिरीत पडला. या संदर्भात अग्निशामक दलाचे शकील तैराक यांनी घटनास्थळी जात विहिरीतून धीरज पवार याचा मृतदेह बाहेर काढला. विहीर सत्तर फूट खोल असल्याने मृतदेह काढण्यास सुमारे एक तास लागला. शुक्रवार दोन मे रोजी सकाळी हा प्रकार घडला. या प्रकरणी तालुका पोलिसांनी पंचनामा केला असून पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. धीरज पवार हा नाशिक येथे अभियंता होता. सुट्टीमुळे तो गावी आल्याचे बोलले जात आहे.
माझे नाव पप्पू पवार. अं, माझा चुलत भाऊ धीरज पवार हा नाशिकहून अं, अक्षय तृतीयानिमित्त घरी आलेला होता आणि तो आज दुपारी घरात पाणी संपल्यामुळे विहिरीवरती मोटर मोटर चालू करायला आला आणि मोटर चालू करून रिंगवर बस बसल्यावर त्याचा अचानक अ, तोल गेला आणि तो विहिरीत पडला. विहिरीत पडला तर तो म्हणजे जागेवरच मयत झाला. तो तर तो नाशिकला जॉबला असतो आणि सुट्टींसाठी तो घरी आलेला होता. त्याचं वय सत्तावीस वर्ष होतं आणि जवळजवळ आता लग्नाची तयारीच होती. म्हणजे जवळजवळ म्हणजे स्थळ व- वगैरे पाहणं आमचं चालू झालेलं होतं.
AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.